नमस्कार, Dhanashri recipeमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान असं एक हेल्दी मुगाचे लाडू, हिरव्या मुगाचे लाडू कसे करायचे याची रेसिपी सांगणार आहे. तर अगदी साधे सोप्या पद्धतीमध्ये आहे व खायलाही तेवढी पौष्टिक व आता हिवाळा तर चालू झालेला आहे, तर छान असे आपण हे लाडू करून खाऊ शकतो. लहान मुलांनाही हेल्दी असा ऑप्शन आहे, तर नक्कीच करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हिरवे मूग आहे तर ते मी छान असे स्वच्छ दोन ते तीन पाणी धुवून चाळणीवरती नितळण्यासाठी ठेवलेले आहे, कारण त्याला पावडर लावलेली असते. त्यानंतर ते थोडेसे पाणी नितळले की कढईमध्ये घेऊन छान असे बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे मूग भाजून घ्यायचे. जेवढे आपण मूग छान भाजू तेवढे आपले लाडू खमंग असे लागतात व टेस्टीही लागतात. तर पहा, अशा प्रकारे त्याचा कलर चेंज झालेला आहे. कलर चेंज झाल्यानंतर थोडेसे गार होण्यासाठी ठेवायचे. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडे थोडे घेऊन छान असे बारीक करून घ्यायचे. आपला जसा बारीक रवा असतो त्या पद्धतीने याला बारीक करून घ्यायचं. तुम्हाला यापेक्षाही बारीक करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी तूप घेतलेले आहे व तूपही चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण वाटून घेतलेली जी मुगाचे मूग आहे तर ते घालून घ्यायचे व छान असे पुन्हा याला खमंग असे परतून घ्यायचे. आपण जेवढे छान असं खमंग परतू तेवढे आपले लाडू खमंग व अगदी छान असे लागतात. तर सर्व मिश्रण छान असं कलर चेंज होईपर्यंत भाजल्यानंतर त्याला कोमट होण्यासाठी ठेवायचं. तर इथे मी विलायची पावडरही टाकलेली आहे. कोमट झाल्यानंतर सर्व मिक्स करून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पुन्हा आर थोडं थोडं मिश्रण घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ टाकून फिरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला लाडू बांधायला सोपे जातात. व तुम्हाला जर गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही ते साखरही वापरू शकता, पण गूळ हा हेल्दी आहे तर आपल्याला छान असे हेल्दी लाडू तयार होतात. तर सर्व मिश्रण अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे व मिश्रण कोमट असताना फिरून घेतलं म्हणजे गूळ व मिश्रण छान असं एकजीव होतं व पटकन आपल्याला लाडूही बांधता येतात. जर थंड झाल्यानंतर लाडू वळत नसतील तर पुन्हा थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं व ल-, छान असे लाडू बांधून घ्यायचे. तर हे हेल्दी असं हिवाळ्यात नक्कीच लाडू लाडू करून पाहावं. कसे वाटले तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी सर्व लाडू बांधून घेते. लहान मुलांना तर खूप छान पौष्टिक असे आहेत. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.